लाईव्ह आलेलो आहे. कोणाला विद्यार्थ्यांना माहिती नाही, अचानक लाईव्ह आलो. त्यातनं आताच एक व्हिडिओ बीएमआयचा अपलोड केला. पण मित्रांनो लक्ष द्या आता, कारण की मला सकाळी पण काल पण विद्यार्थ्यांचे मेसेज आले, सर यांनी वीस तारीख सांगितली अमरावतीवाल्यांनी, तर अजून कशाची update आलेली नाही. तर update बघा, लक्ष द्या, आता नुकतीच एक दहा पंधरा वीस मिनिटापूर्वी एक पीडीएफ आलेली आहे. चौपन्न प्लस विद्यार्थी सर्व क्वालिफाय केलेले आहेत. कारण की बरेच जण त्या ठिकाणी म्हणत होते की सर चौपन्न प्लस अजून काय ऑफिशियली आलेलंच नाहीये, मग तुम्ही कसं म्हणतायत की चौपन्न प्लस घेतील का नाही. पण प्रिय मित्रांनो, पेपरचे ते पण आले होते update, आणि नंतर मी जेव्हा त्यांच्या मेलला रिप्लाय आला तिथून लगेच कंप्लीट कन्फर्म केलं होतं. तर आता लिस्ट पण येऊन गेली. आणि त्यातनं त्यात एक गोष्ट सर्वात पहिले I am P, तर त्यांनी आधी सांगितलं की वीस जानेवारी पासून तर तीन चार दिवस डॉक्युमेंट चेकिंग करून नंतर ground घेणार होते. जर तुम्ही आता जर लिस्ट पाहिली तर लिस्टमध्ये डायरेक्ट तुमचा ground डॉक्युमेंट चेकिंग टायमिंग आणि लगेच शेजारी ground टायमिंग दिलेला आहे. म्हणजे एक तासानंतर लगेच ground आहे, एक तास दीड तासानंतर लगेच ground आहे. आता धावपळ झाली असेल, सर हो सर आम्ही तर त्या विचारानेच होतो, अचानक काय. दादांनो तेच सांगतोय ना, कारण की आता ती भरती एकदम फास्ट होणार आहे. जेवढं फास्ट तुम्ही कनेक्ट होणार, फास्ट मध्ये कनेक्ट व्हा बरं. ठाणे पण येणार आहे. सर्वात पहिले प्रिय मित्रांनो लक्ष द्या, ठाण्याची सर ठाण्याची आली का? ठाणे पण येईल दादांनो, ठाणे पण येईल. फास्ट मध्ये कनेक्ट करा बरं जेवढे पण असतील. आता जर आपण विद्यार्थ्यांशी आपण बोलणार आहोत, आपले प्रिय विद्यार्थ्यांशी लक्ष द्या, फास्ट मध्ये आपल्या प्रिय विद्यार्थ्यांशी कनेक्ट करा फास्ट मध्ये, कारण की आता आहे वेळ कमी. आता ठाण्याची लिस्ट भरपूर जण ठाण्याला सर्वात जास्त फॉर्म आहे, तर ठाण्याचं काय, ठाण्याचं बी लवकरात लवकर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट भेटणार आहे. पण आता मला असं वाटतंय वेळ खूप कमी पडणार आहे आता, कारण की दहा पंधरा वीस मिनिटात किंवा दहा सात आठ दहा दिवसात तुम्ही सर्व सांगू का, सर्वात पहिले एक लक्ष द्या, मी तुमच्यासाठी काम करतो ना प्रिय मित्रांनो, तर मी या गोष्टींचे update पण ठेवत असतो, लक्ष द्या. कारण की कसं काय कधी होणार काय नियोजन सर्व गोष्टींचं का साहजिक आहे. अरे एवढे वीस एकवीस बावीस हजार विद्यार्थ्यांचा विश्वास आहे, मग तेवढं माझं बी काम आहे ना. सर ठाणे केव्हा येणार? ठाणे पण येणार, सर्व गोष्टी. हो, डॉक्युमेंट चेकिंग आणि रनिंग एकाच दिवशी आहे. यस सर, फिटनेस सर्टिफिकेट जा ना दादांनो, सिव्हिलला जा ना, आपण जिथे तुम्ही आहेत ना तालुक्याच्या ठिकाणी, तुम्ही जिथे राहता तिथून काढून घ्या ना, तिथे बघा तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट डॉक्टर सर्व चेक करतो बघा, त्याच्यानंतर तुम्हाला साईन पण देईल त्या याच्यावर सर्टिफिकेटवरती.
फास्टमध्ये ठाण्याची डेट पण येणार आहे. प्रिय मित्रांनो, ठाण्याची डेट पण येणार आहे. सर्व जिल्हे होणार आहेत. तुम्ही अजिबात डोक्याला ताण करू नका. आता आता फक्त रनिंग आणि रनिंग, रनिंग वरती फोकस करणं खूप गरजेचं आहे. चंद्रपूर पण येणार आहे. चंद्रपूर टोटल जेवढेही वनवृत्त आहेत प्रत्येक वनवृत्ताची update येणार आहे. तुम्हाला सांगतो, आता यांनी अमरावतीच्या वाल्यांनी चालू केलेलं आहे. हे बाकीचे पण तारखा पटपट देऊन आणि त्यांचं शेड्यूल इतकं खतरनाक वाटत नव्हतं की एवढं फास्ट शेड्यूल आणि एवढं, तर डायरेक्ट यांनी सर्वात पहिले डिटेल देऊन दिलं आणि डायरेक्ट विद्यार्थ्यांना लगेच म्हणजे त्यांचे डायरेक्ट शेड्यूलच बनवलं असेल त्यांनी. म्हणून तर यांनी बघा लिस्ट टाकली आणि तीन चार दिवस वाट पाहिली, त्याच्यात बघून घेतलं की हा विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट चेकिंग करून घेऊन लगेच विद्यार्थ्याला पाठवून द्यायचं. धुळ्याचं पण येणार आहे. टी सी म्हणतोय की कॉलेजमध्ये झेरॉक्स आहे, डुप्लिकेट भेटून जात नव्हता बारावीचं, तिथं आपल्या गावात जा आणि तिथून काढून घ्या ना. नागपूरचं ground केव्हा चालू होणार आहे? लवकरच, लवकरच चालू होणार आहे. फास्टमध्ये फास्टमध्ये कनेक्ट व्हा, लक्ष द्या, फास्टमध्ये कनेक्ट व्हा प्रिय मित्रांनो. आणि सर्वांना म्हणा आता एकच काम करा, टेन्शन घ्यायचं नाही. जेवढी केली ना एवढ्या दिवसांनी प्रॅक्टिस केली ना तर झाली. सर्वात पहिले इतकं आहे ना, आता तुम्हाला सांगतो मेरिटचा अजिबात डोक्यात आणू नका, कारण की युट्यूबला व्हिडिओ चालून गेले मेरिट किती लागेल मेरिट किती लागेल, मला बी विद्यार्थी विचारतायत कन्फर्म. आता कुठलाच निगेटिव्ह विचार नाही, मेरिट बिरिट ते पुढची गोष्ट आहे. आता फक्त ground आणि ground. ज्या एम पी एस सी वाले बिचारे विद्यार्थी लक्ष द्या, त्यांना वाईट वाटेल की असं जे असं का बोलताय, कारण की जेव्हा यांची सतरा तारखेपर्यंत मेन्स होती या विद्यार्थ्यांनी महिनाभर ground बंद करून दिलं होतं. रियालिटी सांगतो. आता ग्राउंडवर उतरल्यावर तुम्हाला ज्या दिवशी ground होतील ना वीस तारखेला, त्या दिवशी तुम्हाला सांगेल बघा मी विद्यार्थ्यांचे टायमिंग कसे येत आहेत. फास्टमध्ये चला मग आता एक काम करू प्रिय मित्रांनो, फास्टमध्ये प्रत्येकाने चेक केलेली डॉक्युमेंटचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. डॉक्युमेंटचे जेवढे जेवढे सांगितले तेवढे व्यवस्थित करून घ्या, लोड घेऊ नका. लवकरात लवकर ground पण होणार आहे, प्रत्येकाचं वनवृत्ताचे update येणार आहे. पुन्हा पुन्हा सांगतो, वनवृत्ताचे update येणार आहे, ग्राउंडांची तयारी Nashik असू द्या, कोल्हापूर असू द्या, कुठलंही असू द्या, ते लवकरात लवकर तुम्हाला आज उद्या पटापट बाकीच्या वनवृत्ताचे लिस्ट पडणार आहेत. चौपन्न प्लस वरचे कटाप लावून आणि त्यांचे शेड्यूल, कारण साहजिक यार ठाण्याचं काय येत नाही, ठाण्याचं सर्वात जास्त आहे ना.
हो, कट ऑफ लागतो का चौपन्नच्या वर? चौपन्नच्या वर सर्व बोलवले अमरावतीला. कास्ट व्हॅलिडिटी नाहीये सर, घाबरू नका, कास्ट व्हॅलिडिटी नाहीये, ते देतील, मुदत देतील.
डॉक्युमेंट कोणते बघा.
हम्म डॉक्युमेंटचा डॉक्युमेंटचं काय टेन्शन घेऊ नका मित्रांनो. डॉक्युमेंटचं आता कास्ट व्हॅलिडिटीचा बदल ना. हो, जन्म दाखला पाहिजे त्यांना, प्रूफ लागतोय. टी सी म्हणजे जन्म दाखला प्रूफ लागतोय, जन्मचिन्ह. नागपूरचं पण येईल, लवकरच येईल दादांनो, टेन्शन घेऊ नका. नागपूर पण फास्टच येणार आहे. व्हॅलिडिटी टेन्शन घेऊ नका, व्हॅलिडिटी नाही सर काय करू, टेन्शन घेऊ नका, व्हॅलिडिटी टेन्शन घेऊ नका, व्हॅलिडिटी नाही लागणार आहे, व्हॅलिडिटी नंतर लागेल, ती नंतर काढून देऊ आपण त्यांना, ती मुदत राहते, भेटते. चला मग काय अडचण नाही मित्रांनो, लक्ष द्या. काही अजून असेल प्रॉब्लेम तर शंभर टक्के कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्की तुमच्यासाठी Rahul sir any time update देतील, काय देतील. आता तुम्हाला असं वाटतंय ना भीती, बऱ्याच लोकांच्या डोक्यात एक भीती आहे सर ग्राउंड ग्राउंड जास्त मुद्दा विद्यार्थी टायमिंग, ते अजिबात लोड घेऊ नका. मी लागल्यास तुम्हाला ग्राउंडवरती जाऊन व्हिडिओ पण दाखवेल. सर माझं ग्राउंड ऐंशीचं होतं पण टायफॉइड झालं, आता नाविलाज आहे. शेवटी कसं आहे, काय होणार नाही, व्यवस्थित घ्या, काळजी घ्या, बरोबर होतं. जो भी होता अच्छे के लिए होता है. माझं वेट कमी, आताच बी एम आयचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, तेवढा बघून घ्या. वेट कमी आहे आपल्या खाली ते बघा युट्यूब चॅनल होती बघा, आणि तुम्ही लागल्यास लिंक टाकून देईल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघून घ्या, तिथून तुम्हाला कळून जाईल. बी एम आयचं टेन्शन होणार. ठाणे ग्राउंड कसं जायचं लक्ष द्या, ठाणे ग्राउंड कसं जायचं, तिथे संकल्प करिअर अकॅडमी आहे, ते माझे मित्रच आहेत. आता सध्या इतके विद्यार्थी आलेत मग तिथं तर राहायला जागा नाही, एवढी परिस्थिती, राहायला जागा नाही एक तिथं, तरी त्यांना सांगेल तुम्ही घाबरू नका, माझ्या प्रिय मित्रांसाठी तिथे राहायची सोय मी करणार आहे व्यवस्थित. त्यांना मी कॉलवर बोलतोय सर काही करून आपले जे माझे फॉलोअर्स येतील ते तुम्ही त्यांना मदत करावं लागेल आणि ते करणार आहेत, तुम्ही घाबरू नका. नागपूरचं ग्राउंड कसं आहे, नागपूरचं ग्राउंड भारी आहे, तिथं काही व्हिडिओ आलेले नाही, पण तिथे जे विद्यार्थी आहेत लक्ष द्या, तिथे जे माझे कॉन्टॅक्ट आहेत ते बोलले नागपूरच्या ग्राउंड बद्दल भीती ठेवू नका म्हणे विद्यार्थ्यांनी, एकदम छान ग्राउंड आहे, काय दान करू नका मित्रांनो. पुणेचं ग्राउंड, पुणे प्रत्येक ग्राउंड छान आहे, फक्त ठाण्याचं ग्राउंड जर तो आता जो ट्रॅक आहे तो जर ट्रॅक ठेवला तर त्याचा दोनशे लिस्ट पण फार लवकरच येणार आहे, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका मित्रांनो, लवकरच पोहोचतील त्या बाकीच्या लिस्ट. स्वतःच तुम्ही स्वतः विद्यार्थी कमेंट निगेटिव्ह मारत होते, हो सर.